श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुला मी भेटायला आलो आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. आज रात्रीतून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही जेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवता तेव्हा देवही तुमची काळजी घेतो आणि तुमच्या समस्या, तुमची संकटे दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुम्ही ज्या काही इच्छा मागत आहात ते पूर्ण होण्याची वेळ लवकरच येत आहे. विश्वासाने पुढे जा, कारण आता तुम्ही तुमच्या मार्गात ते आशीर्वाद प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची इतके दिवस झाले प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे की तुम्ही हरला नाहीत, तुम्ही मागेही वळला नाहीत, कारण तुमचा देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा आहे. तेव्हा आता तुमच्यासाठी ते चमत्कार, ते आशीर्वाद मी पाठवत आहे. बाळा, निराशेतून निरंतर बाहेर राहा, कारण ती निराशा निरंतर तुम्हाला अंधारात घेऊन जाते. आणि जेव्हा तुम्ही देवाच्या प्रकाशाने परिपूर्ण होऊ इच्छिता तेव्हा देव तुमच्यासाठी अनेक असे प्रकाशमान मार्ग निर्माण करतात आणि तुम्हाला त्यावर चालण्यासाठी ती सद्बुद्धी आणि ती शक्तीही देतात. तेव्हा त्या शक्तीने परिपूर्ण होण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देवांचा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात, तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींच्या कृपेने परिपूर्ण होण्यासाठी देव जेव्हा तुम्हाला आशीर्वादित करतात तेव्हा ते आशीर्वाद स्वीकार करा. होय, मी आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. देव म्हणतात, काही काळातच तू ते अद्भुत चमत्कार प्राप्त करशील. तुझ्या आयुष्यातून तुला असलेले त्रास, संघर्ष समाप्त करण्यासाठी माझा हा आशीर्वाद तुझ्यापर्यंत आलेला आहे. तुझ्या मनातली ती मनोकामना मी जाणतो, ती पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश जो आध्यात्मिक आहे, तो संदेश तू पूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, तुझ्या आयुष्यातून आता काही असे लोक काढून टाकण्यात येतील, काही अशा गोष्टी दूर करण्यात येतील जे तुझ्यासाठी आजपर्यंत त्रासदायक ठरत होते, पण आता मात्र तुला त्या काळजीतून मुक्त करण्याची ती विशेष वेळ आली आहे. तर आता तुला तयार व्हायचे आहे, तुला सज्ज व्हायचे आहे.
काही लोक जे तुला खूप काही त्रास देत होते ते आता तुझ्यापासून दूर करण्यात येणार आहेत. मग त्याच्यात तुमचे काही नाते असो तरीही घाबरू नका, कारण तुमचे ते नाते तुम्हाला अधिक ताण तणावयुक्त जीवन प्रदान करत आहेत, म्हणूनच ते तुमच्याकडून काढून घेण्यात येत आहेत. त्यांना आता तुमच्यापासून काही दूर अंतरावर ठेवल्या जाईल, कारण तेच योग्य होईल. बाळा, मला माहीत आहे की हे ऐकल्यावर खूप जणांना याचा ताण येईल, पण ताण घेऊ नका, कारण देव तिथेच कार्य करतात जिथे ते योग्य आहे. आता देवांच्या हाती तुम्ही सर्व काही सोपवले आहे, तर निश्चिंत राहा आणि देवाचे चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आनंदाने वर्षाव करू इच्छितात. हा वर्षाव स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा, सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होत आहेस. प्रत्येक क्षणाला मी तुझी साथ देत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा मी तुझ्या समोर उपस्थित आहे. तू मला माऊली रूपात पाहू इच्छितो. तू माझ्यावर माऊली रूपात प्रेम करतोस. मला नाम जपाने आपल्याकडे बोलावू इच्छितोस. बाळा, मीही तुझ्या केलेल्या सेवेने, तुझ्या केलेल्या नाम जपामुळे आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. बाळा, तुझ्या मनातील प्रत्येक भीती आज नष्ट होईल. आज ही रात्र तुझ्या जीवनातील सर्वोत्तम रात्र ठरेल, कारण माझे आशीर्वाद हे तुमच्या जीवनातून संघर्ष, कलह, तुमचे असलेले त्रास सर्व काही दूर करण्यासाठी आलेली आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हावे यासाठी तुम्ही जी काही वेळोवेळी प्रार्थना करत आहात, नामजाप करत आहात, सेवा करत आहात, ते सर्व काही माझ्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. तुम्ही आता स्वामी शक्तीने आणि स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही हा मी पाठवलेला पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात. यामुळे तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन तुम्ही आकर्षित कराल. तुमच्या जीवनातून ते सर्व काही त्रास संपवण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. तुमच्यासाठी एक आनंदाचा मार्ग देव तुम्हाला दाखवणार आहे. त्या मार्गावर चालताना तुम्हाला काहीही कठीण वाटणार नाही. तुमच्या आयुष्यातील, तुमच्या जीवनातील ते कठीण देवानी मागे टाकले आहे. आता तुमच्यासाठी सुखद अनुभवांचा आणि आनंदाचा मार्ग देव तयार करत आहे.
जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी इच्छुक असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलींची कृपा निरंतर तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो हीच सदिच्छा. स्वामी माऊलीची प्रार्थना करताना स्वामी माऊलीला सांगा की माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करा. स्वामी माऊली, माझ्यासाठी असा मार्ग तयार करा की माझ्या हातून कुठलीही चूक न होऊ देता मला त्या सुखाच्या मार्गावर घेऊन चला. माझ्या हातून चांगले कर्म निरंतर घडो हीच प्रार्थना करा आणि मग बघा देवांचा चमत्कार तुमच्या दिशेने कसा प्रवाहित होतो. जेव्हा तुमच्या मनात चांगले सकारात्मक विचार असतात तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते सकारात्मक पाठवू लागतात. कधी कधी तुम्हाला असे वाटते की हे तर घडणार नाही, मला निराशा वाटत आहे, पण अगदी देवाचे ध्यान करून, देवाचे नाम जप करून तुम्ही ते अशक्य कार्यही देवाच्या आशीर्वादाने शक्य करू शकता. कारण तुमची सकारात्मक ऊर्जा आणि देवांचे पवित्र आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे ते कार्य पूर्ण होते आणि तुम्ही यशस्वी होता. जर तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने यशस्वी होऊ इच्छित असाल, मोठे यश प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी तुमच्या आशीर्वादाने यश प्राप्त करू इच्छितो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा स्वामी देवोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.